नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण जे आता कांद्याचे रोप बघत आहात ते आपलं हे उन्हाळी वाण आहे नक्षत्र कंपनीचे. पाऊस चालू होण्याच्या म्हणजे पाऊस चालू होऊन एक दिवस झाला होता आणि आपलं हे कांद्याचं रोप पूर्णपणे पिवळं पडायला सुरुवात झाली होती. आणि तुम्ही सध्याच्या म्हणजे या तारखेला बघतच आहात ते कांद्याचे उन्हाळी रोपांना किती आपल्याला त्रास होतोय. तर मी अशा वातावरणात प्रोपॅक प्रोफाईट जुनं प्रोफाईट कंपनीचंच नवीन अपडेट झालेलं वाण म्हणजे ते प्रोपॅक, हे प्रोपॅक मेरिऑन एकत्र कॉम्बिनेशन करून मी कांद्याला स्प्रे घेतला आणि थोडी गच्च फवारणी केली होती. आणि आता तुमच्या समोर रिझल्ट आहे. या स्प्रे मारून मला तिसरा चौथा दिवस आहे. तर आपण कांद्याचं मुळवा पण बघू शकता, हे जवळ येऊन दाखवा थोडंसं. हे बघा, आपण कांद्याचं मुळवा पण बघू शकता आणि कांदा आपण सर्वीकडे कॅमेरा तुम्ही फिरवून दाखवू शकता, म्हणजे दाखवून द्या शेतकऱ्यांना की सर्वीकडे आहे. आणि ज्या मी दोन वाफ्यांना मारलेलं नव्हतं का, म्हणजे एक डेमोसाठी मला औषध मिळालं होतं, मला फवाराच तेवढाच पुरला औषध. आणि ज्यांना मारलेलं होते ते पण तुम्ही बघू शकता, त्यांची उंची पण आहे, पूर्ण रोप पिवळसरपणे झालं आहे आणि याची वाढ पण मस्त जोमात आणि एक नंबर एकदम मार्केटमध्ये जे आपले प्रोपॅक कंपनीचे जे औषध त्याचे एक नंबर खतरनाक रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. आणि न मारलेल्या ठिकाणी पण आपण बघू शकता आणि मारलेल्या ठिकाणी पण आपण बघू शकता, म्हणजे रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहे.